माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तर solapur शहरामध्ये आपलं चोपाड ते जुने विठ्ठल मंदिर हा रस्त्याचा विषय, तिथे ड्रेनेज लाईन साहेब गेली 3 महिने झालं सातत्याने शहराचा मध्यवर्ती भाग आहे. पाणी ड्रेनेज मधनं वाहतच नाही सर, रस्त्याच्या वरून वाहत आहे. सगळ्यांच्या महापालिकेतल्या विजिट झालेत, पण त्याला कुठलीही कारवाई झाली नाही सर. शहराचा मेन मार्केटचा रस्ता आहे, त्याला प्रत्येक वेळेस सांगितलं जातं की निधी पाहिजे, पण सर शहराच्या मेन रस्त्याला जर निधी नाही म्हणून काम थांबलं तर खूप अडचणीचा विषय आहे.
पालकमंत्री साहेबांकडे आता काल परवा भेट त्यांची झाली ना, तर ते प्रस्ताव आम्ही भेटून पाठवले.
नाही सर, तुम्हाला अधिकार आहे, कारण काय एक तर बाकीचे कामं कमी आहेत, डायरेक्ट तुम्ही काम आणि रस्ता 3 करोड रुपयाचा रस्त्याचं काम आहे सर.
3 करोड.
सर पण शहराचा मार्केटचा रस्ता आहे आणि
पालकमंत्री साहेबांना मी रिक्वेस्ट केली आहे, काल पाठवलं आपण, काल जेव्हा चर्चा झाली ना, दिले आम्ही.
नाही सर, चोपाड आणि ते विठ्ठल मंदिरच्या रस्त्याचं काम नाही झालं.
एनएच
नागरिक इतकेच रस्ते आहेत सर, मेन मार्केटचा रस्ता आहे, सगळ्या मिरवणुका तिथून जातात, सगळं चोपाड सारखा भाग आहे.
नाही, एक एक मिनिट. हा जो विषय आहे तो म्हणजे मेन मार्केटचा असल्या कारणानं तुम्ही जो प्रस्ताव पाठवाल त्यात प्राधान्य द्या.
येस सर, आहे दिलं सर. काल मी डिस्कस करताना सेपरेट हायस्ट प्रायोरिटी मध्ये दिले.
करून घ्या.
सर तुम्हाला अधिकार आहे काय?
नाही, आपण करू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.